मित्रांनो, एखाद्यानं जर आपली मदत केली असली तर आपण त्याचे आभार मानतो. प्राण्यांचे देखील काही व्हिडिओ आपण असे पाहिले असतील की त्यांना आपण मदत केल्याने त्यांनी देखील आपली मान हलवून आभार मानल्याचं आपण पाहिलं असेल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या हरणाच्या छोट्याशा पिल्लाला या दयाळू व्यक्तीनं त्या खड्ड्यातून बाहेर काढलेलं आहे. त्या मुक्या प्राण्यांच्या प्रेमापोटी त्याने ते त्या हरणाची काळजीपूर्वक तपासणी करत त्या हरणाच्या पिल्लाला त्याच्या आईजवळ नेऊन जंगलात सोडलेलं आहे. मात्र या हरणाचं पिल्लू तिथे गेल्यानंतर पुन्हा त्या दयाळू व्यक्तीच्या गाडीपाशी येऊन उभा राहतं. तसेच जमिनीवर नतमस्तक होऊन त्या दयाळू व्यक्तीचे आभार देखील मानतं. असा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्यानंतर जे काही घडलं ते याच्यापेक्षा आणखी आनंददायी असंच होतं. ज्या हरणाच्या पिल्लाला त्या खड्ड्यातून सुखरूपरित्या बाहेर काढलं गेलं होतं, त्या दयाळू व्यक्तीच्या घरासमोर एक दिवस हे छोटंसं पिल्लू दरवाजाबाहेर येऊन उभा राहतं. पण त्यावेळी ते पिल्लू एकटं नसतं, तर बरोबर त्याचे सर्व कुटुंब म्हणजेच हरणांचा कळपच कळप असतो. हे सर्व कुटुंब त्या दयाळू व्यक्तीला धन्यवाद म्हणण्यासाठी त्या गॅरेजवर येऊन उभा होतं. हे पाहिल्यानंतर मात्र खरोखरच नवल वाटल्याशिवाय राहत नाही. असा हा सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.